कॉम्रेड जे पी गावीत विचार मंच सप्ताह निमित्त विविध स्पर्धेचे आयोजन. कर्मयोगी कॉम्रेड जे पी गावीत यांचा चौऱ्याहत्तरवा वाढदिवस आनंदाने साजरा. नुकताच सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरगाणा कळवण मतदारसंघाचे लोकप्रिय नेते माननीय आमदार कर्मयोगी कॉम्रेड जे पी गावीत यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने पार पडला. या वाढदिवसानिमित्त गेल्या सात दिवसापासून कॉम्रेड जे पी गावीत विचारमंच सप्ताह घेण्यात आला. त्यामध्ये शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या क्रीडा, वक्तृत्व, निबंध, संगीत खुर्ची, रांगोळी, चित्रकला आदी विविध प्रकारच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेत विशेष प्रावीण्य, चांगले वक्तृत्व, उत्कृष्ट खेळ करून यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना पेन, वही, विविध प्रकारचे पुस्तके तसेच twenty four live Maharashtra news मुख्य संपादक राजेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच शालेय राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत निवड झालेल्या हर्षाली गायकवाड या खेळाडूचा सुद्धा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य आर के मोरे सर होते. अशा पद्धतीचे बक्षीस वितरण शहीद भगतसिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अलंगुण शाळेचे प्राचार्य श्री आर के मोरे सर, प्राध्यापक व्ही के शिंदे, प्राध्यापिका एस ए बच्छाव, प्राध्यापक जी एस अहिरे, प्राध्यापक J B Panthare sir, S K Rahane sir, S D Borse sir, P S Kumbhar sir, V G Pagar sir, D G Ahire sir, M G Jadhav, B K Gaikwad sir, Bhoye दादा, मोरे दादा आदींच्या उपस्थितीत बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस डी बोरसे यांनी केले. कार्यक्रमाचे समारोपाचे मनोगतात प्राचार्य मोरे सर यांनी सांगितले की कर्मयोगी जे पी गावीत साहेबांचा वाढदिवस साजरा करणे म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचा विविध प्रकारच्या माध्यमातून गुणवत्ता वाढविणे आणि अशा शिक्षणप्रेमी कर्मयोगी गावीत साहेब हे एक आदर्श व्यक्तिमत्व असल्याने आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. यावेळी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजचे आभार मानले व येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या वाढदिवसाच्या निमित्त नक्कीच लाईव्ह महाराष्ट्र न्यूज वृत्तवाहिनीला आम्ही आमंत्रित करू. अशा पद्धतीने बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरा झाला.
महाराष्ट्र न्यूज या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी संपादक, मुख्य संपादक माननीय श्री राजेश गायकवाड साहेब, त्याचबरोबर संपादक माननीय श्री पुरुषोत्तम गांगोडे, सुरगाणा तालुका प्रतिनिधी बी के गायकवाड सर यांच्या माध्यमातून आम्हाला जी प्रमाणपत्र या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्यांचं निश्चितच आमच्या विद्यालयामार्फत त्यांचं आभार मानतो. आणि पुढच्या कार्यक्रमाच्या वेळेस जेव्हा गावी सतरा पुन्हा सतरा डिसेंबरला कार्यक्रम असेल, दुसऱ्या दिवशी आमच्या विद्यालयामार्फत जेव्हा बक्षीस वितरण असेल.
तिकडे अनुदानित प्राथमिक आश्रमशाळेला परवानगी मिळाली. म्हणजे हे दोन युनिट एकाच दिवशी सुरू झालेले आहेत. आणि मग हळूहळू पहिल्या सुरुवातीला जेव्हा शाळा सुरू झाल्या त्यावेळेला पैसा उपलब्ध नव्हता.
त्याचबरोबर इमारती उपलब्ध नव्हते. त्यावेळेला शहीद भगतसिंग विना अनुदानित तत्वावर सुरू झालं. आश्रम फक्त पहिलीचा वर्ग सुरू झाला. या मुलांना राहायची व्यवस्था गावामध्ये केली जात होती.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, सुरगाणा.